जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगामुगुण तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझ्या मागे तुम्ही पाहिलं असेल आणि थंबनेल टायटल बघून तुम्हाला कळलं असेल मी कुठे आलो आहे. विक्रोळीमधला भालचंद्र महाराजांचा मठ, तिथे मी आलेलो आहे. आज हे भाग्य आपल्याला लाभलं आहे आपल्या अवधूत काकांमुळे. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, स्वामी समर्थ. आज महाशिवरात्र आहे.
तर
दानोली सावंतवाडी सद्गुरू साटम महाराज यांचा जन्मदिवस आहे आणि त्या अनुषंगाने आज स्वामी समर्थांच्या पादुका श्री सद्गुरू भालचंद्र महाराज मठ मुंबई पांडुरंग देसाई यांच्या इथे आम्ही स्वामींची सेवा करण्यासाठी पादुका घेऊन आलो आहोत.
तुम्ही इथे किती वेळ आलात?
इथे आम्ही दोन हजार सातपासून येतो आहे आणि सातत्याने भालचंद्र महाराज स्वामी समर्थ घेऊन येतात.
हं.
त्यांच्या दृष्टांतांवर आज स्वामी समर्थ पादुका आम्ही खडावा या मठात देत आहोत.
हं. आणि ह्यांनी मला एक खूप छान गोष्ट सांगितली की इथे जे मठ सांभाळतात, म्हणजे ज्यांच्याकडून भालचंद्र महाराज सेवा करून घेत आहेत ते देखील इथे, आणि त्यांना दर्शन दिलेलं आहे महाराजांनी. तर ही गोष्ट काकांनी सांगितली तर म्हटलं की या गोष्टीसाठी तर झालं पाहिजे, कारण की अशा सद्गुरूंचं दर्शन ज्यांना प्रत्यक्ष झालं, ज्यांनी प्रत्यक्ष दर्शन घेतलं आहे, त्यांच्याशी बोलायला मिळणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
हो, पांडुरंग देसाई फार मोठे स्वामी भक्त म्हणा, भालचंद्र महाराजांचे परम भक्त आहेत ते.
हम्म.
आणि आज ती त्यांच्यावर कृपादृष्टी झालेली आहे. एकोणीसशे बहात्तरला त्यांना दर्शन दिलं होतं. त्याच जागेवर आज आम्ही स्वामी समर्थांच्या पादुका त्यांना देत आहोत.
येस. चला तर या सोहळ्याचा आनंद घेऊया आपण आणि त्यांच्याशी पण काहीसं बोलूया, त्यांचा अनुभव जाणून घ्यायचा आहे मला. चला तर श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. भालचंद्र महाराज की जय. काका, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि भालचंद्र महाराजांना तुम्ही कोणत्या साली भेटलात, त्यांचं दर्शन कसं झालं, भालचंद्र महाराज जेव्हा इथे आले तेव्हा ते कुठे बसले होते, ते ते तुमच्याशी काय बोलले आणि तुमची ही सेवा कशी घडून घेतली, आता इथे मठ बांधायचं तुमच्या मनात कसं आलं, हे सगळं जरा एक सांगाल तर बरं पडेल.
मला वाटतं माझगावला रेवणकर बाबा आहेत ना, डाकड कॉलेजच्या इथला, हां, तिथे मला एकोणीसशे सहासष्टला प्रथम बाबांचं मला दर्शन झालं असेल का.
तिकडे ते हां हां बरोबर बरोबर. अच्छा, तेव्हा तुमचं वय काय होतं साधारण?
कारण त्या जास्तीत वीस पंचवीस वर्ष काय.
अच्छा, हां.
त्यानंतर जेव्हा जेव्हा बाबा बॉम्बेत येत तर मी दर्शनाला नसतो दादा. बाबांच्या कृपेने म्हणलं तर बाबा मला माझ्या इथे मला वाटते एकोणीसशे एकोणसत्तरला अंदाजे आले असतील काही ते मठामध्ये.
ओके. हां हां.
त्याच्या अगोदर आम्ही त्याला टागोरनगरला राहायचो छत्तीस नंबरमध्ये.
हम्म.
तर माझ्या तिथे माझ्या बाजूला कुलकर्णी म्हणून आपल्या कणकवलीचे,
हम्म.
तर तर स सकाळी सकाळी बाहेर आल्यानंतर मला म्हणले, दादा दादा आमच्या इकडचे सत्पुरुष आज इथे माझगावला आलेले आहेत भालचंद्र महाराज, तर येता का?
हम्म.
म्हणलं का नाही. मग तुमचं दुकान दुकान म्हणलं समर्थ बघतील काय. मग त्यांच्याबरोबर प्रथम दर्शन घेतलं काय. आणि जेव्हा जेव्हा बाबा परत लालबागला यायचे काय, तिथे हनुमान मंदिर म्हणून आहे, ते विष्णू तळवकर तुमचे कणको ह्याच्याचे देवगडचे आहेत वाटतं, ते नियोजन करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते त्यांनी पण हे ठेवलेलं आहे, त्यातलं मंडळ वगैरे नेहमी कार्यक्रम करतात, मोठा कार्यक्रम करतात, पालखीचा कार्यक्रम करतात.
बरोबर. हम्म.
त्याच्या बाजूला हनुमान मंदिर पण दुसरे एक आहे बघा, मिल आहे, मिलचं का काम, तिथे पण बाबा आले, तिथे पण मी बाबांचं दर्शन जाऊन घेतलं.
हम्म.
तर त्यांचा एक मोठा असा अनुभव झाला की मठामध्ये तिथं हनुमान मंदिर बाबा येणार असं कळलं. विष्णू आणि मी आम्ही दर्शनाला गेलो. गेल्यानंतर लाईनमध्ये आम्ही उभो काय, आणि बाबा असे बसलेले होते आणि त्यांच्याबरोबर कणकवलीचे त्यांचे शिष्य बसले होते. तर मी दर्शनाला गेलो तर ते प्रसाद म्हणून केळी उचलून मला देणार, तेवढाच बाबांनी स्वतः घेतले आणि मला दिले. असं आयुष्यातलं मोठ्यात मोठा अनुभव हा माझा, समजला का.
अरे वा.
तर त्यांच्या आशीर्वादानं मग थोडं थोडं म्हणलं तर इकडे विक्रोळी नंतर I I T Powai market आहे बघा, I I T I institute आहे मोठी, हिरानंदानी हॉस्पिटल म्हणतात काय, तिथं बाबांच्या कृपेने मला जागा भेटली.
बरोबर. हो. बरोबर.
माझं तिकडे बॉम्बेला स्टील कपाटचं मॅन्युफॅक्चरिंग छोटंसं काम होतं. इथे आल्यानंतर जागा भेटला, मोठा कारखाना काढला आणि बाबांचं पण चरणस्पर्श त्या जागेला झालेलं आहे.
हम्म. अरे वा.
हां, त्या ठिकाणी आता सध्या पाच दुकानं आहेत, एका मुलाला दिलेले आहेत. परत आणखीन दोन दुकानं आहेत, घरं आहेत असे बाबांचे. तिथले चित्तरंजन शर्मा म्हणून त्या जागेचे इस्टेटचे पुऱ्या त्या मालक, आणि त्यांनी बाबांच्या आशीर्वादाने मला ती ती जागा नव्याण्णव वर्षाच्या कराराने भेटली, लीजवरती भेटली.
हम्म. लीजवर.
काय का नॉर्मल भाड्यावर काय.
आणि इथे बाबा कधी आले होते आणि तुमचा इथला अनुभव कसा होता?
हे
म्हणजे काय बोलले होते?
एकोणीसशे साठला बाबा मौन टाकत कधी कुणाला काय त्याचा बाबांना सर्व कळत की ह्या माणसाचं काय, कुणाचं दिसत नसेल किंवा कुणाचं का अनेक प्रकारचे रोग असेल तर ते बाबा त्यांना प्रसाद देत.
काही प्रॉब्लेम असेल? हा.
<laughs> काय मग त्या प्रसादानं त्यांचा तो आतला रोग आहे ना का त्यांचा तो पळून जाईल.
आणि हे मंदिर इथे आधी केवढं होतं? म्हणजे एवढंच मोठं होतं आणि बाबा कुठे येऊन बसले होते इथे?
नाही, इथे आता हे बसलेले इथेच बसलेले.
अच्छा.
तर मला वाटतं एकोणीसशे सत्याहत्तरला बाबांनी समाधी घेतली डिसेंबरला, सोळा डिसेंबरला. आणि त्या कार्यक्रमाला कणकवलीला मी गेलो, वामनराव महाडिक वगैरे सर्व गेलो. बाबा समाधी झाल्यानंतर ते शाळेमध्ये मिटिंग घेतली. तर म्हणले बाबांचं समाधी ते झाले, पण बाबांच्या स्मरणासाठी त्या अनुभवामुळे ज्या ज्या मुंबईमध्ये बाबांचं काहीतरी कुठंतरी स्नान असावं.
हम्म.
तर प्रश्न आला जाग्याचा
जेणेकरून इथल्या लोकांना दर्शन मिळेल.
दर मुंबईतला.
बरोबर, बरोबर.
हां, तर मग जागेचा प्रश्न, म्हटलं मी देईन जागा, बाबांच्या कृपेने माझ्याकडे आहे पुष्कळ का.
बाबा येऊन गेले.
हो, तर ते बोलणं झाल्यानंतर मला वाटतं सत्याहत्तर तर एकोणीसशे बहात्तरला नाही, बाबा त्याच्या अगोदर आलेले माझ्याकडे.
अच्छा.
हां, मग आम्ही काय केलं, या मंदिरात नियोजन केलं, काय इथं कसं काय बनवायचं. त्यासाठी मग आम्ही काय केलं, हे इथं बाजूला तर मोठी जागा आहे कपाटाची, तर ती तिथं आम्ही ठरवलं की हे ते बाबांचं मंदिर बांधूया. काय हे माझं दुकान होतं काय, तर अगदी उंच आलं, स्लॅब वगैरे आम्ही मारणार, तर मनात काय कल्पना म्हणे, बाबा आले इथे बसले, आपण तिकडे मंदिर बनवतो. नाही म्हणलं आपण काय करू, हे दुकानच तिकडे जाऊ द्या, आणि जिथं बाबांचे चरण लागले.
बरोबर. त्यांच्या मनात जे होतं ते त्यांनी करून घेतलं.
हां, तर बा बा बाबांनी नंतर बाबांचे जवळचे भक्त तिथले एक तर कदम बाबा कणकवलीचेच आणि दुसरे बाबांचे एक शिष्य, मग त्यांनी बाबांना घेऊन आले होते.
अच्छा. हम्म.
आता इथे आले होते. प्लस इथे ह्या रोडला मो माझं एक दुकान आहे टी व्हीचं, इलेक्ट्रॉनिकचं सर्व item, T V, fridge, washing machine, home theatre भेटते भेट.
हां. हां.
तर त्याच्या उद्घाटनाला पण बाबा आलेले. काय वस्तुस्थितीला बाबा यायचं ठरलं, दहा दिवसामध्ये कम्प्लिटली असं दुकान तयार झालं. काय बाबांची लीला.
सेवा करून घेतली त्यांनी.
हो हो हो, काय तशी बाबांची लीला. आज ती दुसरी गोष्ट, आम्ही आता त्या बाबांचे फोटो ठेवून पूजा करत होतो आता.
हम्म. हम्म.
आणि वेस्ट पलीकडचे वेस्टला म्हणजे वेस्टला जे आहेत ना, बामखाना, पार्क साईड, पवई हे वगैरे, त्यासाठीचे लोक इकडे यायला काय नव्हतं.
हम्म. हम्म.
गोदरेजला गोदरेजमधून आतून तुमच्या रिक्षा, टॅक्सी वगैरे यायच्या, फाटक पण नव्हतं. नंतर फाटक झालं, फाटक झाल्यानंतर तरीसुद्धा नाही म्हण तिथले लोक म्हणतात आता इकडे तुम्ही दुकान घ्या, कुठे पलीकडे, पलीकडे बर म्हणलं.
हां. हां.
आणि मग एक दिवशी आम्ही इथे गणेशाचं मंडळ असायचं, त्या मंडळाचे अध्यक्ष जे होते ना, त्यांची आमची चांगली कसं होतं. ते म्हणले मला तुमच्या तिकडे जागा घ्यायची आहे. कुठे जिथं आता सिग्नल आहे, सेंट्रल डाव्या हाताला तिथे टायर फॅक्टरी होती.
हम्म.
काय तर म्हणलं बा एक काम करा, समजलं काय, तुम्ही सकाळी या, मला ना आमची टॅ फॅक्टरी काढणार हे वर्कशॉप, आणि त्याच्यामध्ये जवळजवळ पाच का सात गाळे आगर रोडला दिले, मालकानं ठरलं.
हां, हां, हां.
काय आता फाउंडेशन काढ मी काढलेलं आहे, फाउंडेशनच्या कामासाठी ते सकाळी येतात बांधकामाचा.
हं.
बरं, तर मी गेलो मी गेलो आणि बोलणं वगैरे झालं. ते म्हणले कसं पाचशे रुपये रेट चालला होता तिकडे, कुठे त्या जागेला त्यावेळेला.
त्यावेळेस.
आणि मी मालकाला कळलं की ही पार्टीला जरूर आहे येणार, हजार रुपये म्हणलं, मग हरकत नाही, हजार रुपये कुठे पाहिजे म्हणलं, तर या बाजूला पिंपळाचे झाड आहे बघायचं, अजून आहे ते तिथे आमच्या दुकानच्या समोर.
हं, हं, हं.
मला इकडे चालेल का, देवाचं झाड आहे, नको तिकडे आगर रोडला. आगर रोडनं खाली उतर जागा ना, तर बाबांच्या कृपेने माझ्या जागेला माझी अशी पंचेचाळीस फूट लांब आहे आणि तेरा फूट चौड आहे, आणि त्या जागेला जेवढी खाली आहे तेवढीच वरती जागा आहे, सतरा फूटच्या आहे.
अरे बापरे!
हां, आणि बाकीच्यांना जे मिळते खायची जागा साडेसात सातशे फूट, मला किती सात आणि सात चौदाशे फूट जागा. अशी समर्थांची लीला.
अरे.
काय तर बाबांचं काय सांगावं थोडं आता इथे आहे.
मग हं.
परत माझ्या गावीसुद्धा बाबांच्या कृपेने मी आहे स्कूल, मी कोल्हापूरला जाताना सातारावरून, तर सातारानंतर कराड येतं, तर आम्ही कराडचा आहोत.
बरोबर. हं.
कराडपासून पन पंधरा किलोमीटर माझं गाव आहे.
हं.
काय तिथे बाबांच्या कृपेने कराडलाही बाबांच्या कृपेने मला दुकान आहे आजसुद्धा. तिथून बावीस किलोमीटर माझं गाव आहे, ते तिथे रोड साईडला जागा पडून तिथे बिल्डिंग बाबांच्या आशीर्वादाची आहे. तर असं हे बाबांचे लिहिलं आहे. चार मुलगे आहेत, समजलं काय.
हं. हं.
तर बाबांच्या घर माझ्याकडे जवळजवळ बॉम्बेमध्ये जो जोड्याच्या दुप्पट दुकान आहे गावी आहे ते, तर प्रत्येकाला एक एक दुकान आहे, राहायला घर आहे.
हां.
काय एक मुलगा लंडनला आहे, त्याला सुद्धा तो लहान असताना बाबा इथे आलेले.
हं, हं, हं.
काय त्याला बाबांनी आशीर्वाद दिलेला, समजलं काय. तो त्याची फॅमिली आता लंडनला आहे, स्वतःच बंगला, स्वतःचं घर. एक मुलगा डॉक्टर झालेला आहे, एक आता इंजिनियरला आहे, आता इथे आलेला आहे, आता कुणकेश्वरला गेलेत आज.
बरोबर. हां, अच्छा.
हा, शिव शिवरात्री आहे ना, महाशिवरात्री.
बरोबर.
हां,
ॲक्चुअली मी आलो तर काका म्हणाले की पहिलं मला कळलं की देसाई म्हणून आहे जे मठ सांभाळतात आणि नंतर मला आल्यानंतर ते येताना सांगत होते की त्यांना साक्षात हां, साक्षात अ, बाबांनी दर्शन दिलं म्हटल्यावर मी म्हटलं यार हे खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे की अशा अ, सद्गुरूंना भेटलेले व्यक्ती आज आपल्या अ, आपल्याला त्यांच्याशी बोलायला मिळते, ही खूप मोठी गोष्ट आहे.
पूर्वी पण आलेले बाबा. हो हो हो. बॉम्बेत कुठे नसेल बाबांचं गादी आहे ना, ते कपाटात
हं.
इथे त्या गादीवर बाबा इथे झोपले होते.
हां, विश्राम केलेलं, मुक्काम केलेलं, अशी बाबांची लीला आहे.
अच्छा. आणि त्याचबरोबर यांच्या मोठ्या सुनबाई देखील आलेल्या आहेत, या ना, तर आपण त्यांच्याशी पण बोलूया. श्री स्वामी समर्थ. तुम्ही आज यांच्या घरी आलात सुनबाई म्हणून आणि आज सेवा करायला पण मिळते, म्हणजे आज साक्षात जे सद्गुरूंना भेटलेत त्यांच्या घरात तुम्ही सुनबाई म्हणून आलात, तुम्हाला कसं वाटतं, तुमचे अनुभव काय?
नमस्कार, मी देसाई कुटुंबात आले तर मी एक माझं भाग्य समजते की दादांच्या बाबांच्या आशीर्वादाने दादांची आमच्यावरती जी कृपा आहे ती ते सर्व काही आहे आमचं.
तर हे असतं म्हणजे आता ते बोलताना देखील त्यांचे म्हणजे डोळे भरून आलेत, ही मोठी गोष्ट आहे.
वस्तुस्थितीला कोणत्या घरा कुटुंबातली माणसं गावच्या ठिकाणी आज पुष्कळ मुली मुलं शिकलेले असतात. शिकलेलं असल्यानंतर त्यांना लग्न झाल्यानंतर त्या मालकाच्या घरी रानात शेती असेल तिथं जाऊन शेती करावी लागते, काही म्हशी दूध आणावं लागतं, घरचं सगळं करावं लागतं. तर आमचं सगळं कुटुंब माझं इकडे तर बॉम्बेला आले. तर बॉम्बेला मी सांगितलं घरातलं तुमचं जेवण करणं तर सगळं वृत्त येत आहे, ते नाही. तर म्हणलं तू काम झालं की दुकानात आलं. मला वाटतं वर्ष दीड वर्षामध्ये तयार झाली. आज स्वतःच दुकानचा होते तिथं नो मॅनेजर, नो नेता, नो परचेसर, नो सेल्स, मान हा हा होल अँड सोल समजलं का.
वन मॅन शो.
बाजारचं सर्व ज्ञान आहे, मार्केटिंगचं सर्व ज्ञान आहे. हाताखाली दोन माणसातली बस आल्या. काय जे मालकसुद्धा आहेत ते सुद्धा
माझे गुरु इलेक्ट्रॉनिकचे
होय का?
<laughs>
दादा.
बाबांची कृपा. काय
तर धन्यवाद बाबा, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीवर राहू दे. बाबांचे आशीर्वाद तर आहेतच आणि तुम्ही आज जे म्हणजे आमच्याशी बोललात दोन मिनटात ते खूप बरं वाटलं. मी आभार यांचे मानतो की आज त्यांच्यामुळे मला तुम्हाला भेटता आलं, तुमच्याशी दोन गोष्टी बोलता आल्या. चला तर पुढचा जो सोहळा आहे त्या सोहळ्याचा आपण आनंद घेऊया. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
आज महाशिवरात्र आहे, सद्गुरू साटम महाराज यांचा जन्मदिवस आहे आणि असा अलभ्य लाभ आज देसाई कुटुंबांना होत आहे. अक्कलकोट स्वामींच्या पादुका त्यांच्या इच्छेनुसार आज भालचंद्र महाराज मठात श्री पांडुरंग देसाई आणि त्यांचं कुटुंब यांना ह्या आम्ही प्रसाद रूपात देतोय. त्यांनी त्यांचा स्वीकार करावा ही आमची त्यांना विनंती.
भालचंद्र गुरु महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय, साटम बाबा की जय.
या ना तुम्ही पण. करा, करा.
हां, दोपट. खूप भारी की आज स्वतः स्वामी माऊली आज भालचंद्र महाराजांच्या भेटीला आले. हा सोहळा खूप आनंदमयी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. एकदा तुम्हाला दाखवतो हा मठ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. बम बम भोले गणेश. जय श्रीराम, जय श्रीराम. आज साटम महाराजांचा जन्मदिवस, आज साटम महाराजांची जयंती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ माऊली. हा असा संपूर्ण भालचंद्र महाराजांचा जो मठ आहे. तर आपण जगदीश दादाच्या घरी पण मागे गेलो होतो आणि जगदीश दादाची ही फॅमिली, जगदीश दादा साटम काकांचा भाऊ, बहिणी, हे पण त्यांचेच रिलेटिव्स आणि ही जगदीश दादाची दोन लेकरं. निळ्या टी शर्टमध्ये जे बसल्या जगदीशाच्या बाजूला विनोद साटम दादा आणि या वहिनी, त्यांचा कुठे गेला छोटा, तो बाहेर आहे, तो जो उभा आहे ना, हा काय, हा येस. श्री स्वामी समर्थ. खूप स्वामी, खूप मोठा स्वामी भक्त आहे. त्याने आम्ही जेव्हा गेलो दादाकडे तेव्हा त्याने मस्तपैकी स्वामींसाठी हार बनवला स्वतःच्या हाताने आणि तो अर्पण केला. श्री स्वामी समर्थ. तर अशा प्रकारे आजचा हा व्लॉग, व्लॉग म्हणण्यापेक्षा आजचा हे जे दर्शन आहे भालचंद्र महाराजांचं, ते तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. विक्रोळीला आलं तर विक्रोळीच्या स्टेशनच्या बाजूला पूर्व साईडला भालचंद्र महाराजांचा जो हा मठ आहे, मंदिर आहे, तिकडे येऊन महाराजांचं दर्शन घ्या, अनुभव घ्या. बाकी खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. सद्गुरू सेवेत, स्वामी सेवेत सदा लीन राहा, आपल्या आईवडिलांच्या सेवेत सदा लीन राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.